एटेंडिव तो एक्सपेक्ट करता आणि एक्सेप्टूय करता की पोलीस डिपार्टमेंट फोड्या सारखे चलना so, सो चवथी दिसाक घरात भांगर हाडप हे साहजिकच असा सो so, म्हाका दिसता लोकांनी आपलो एक तरेचो प्रोटोकॉल दवरचो so, खंयच बाबा ह्या भांगरची गजा दिसत खंगा तेवढं कळनासताना सिस्टमेटिक सांबाळची आणि ह्या सोय्यांचे दिसता अवेलेबल ऑनरेबल मातशें आतां लक्ष घालून फोड्या होलो बंद जर तरी प्रयत्न करचे पडटले कारण दिसता फोंड्या मंत्र्यान ऑलरेडी एक्सेप्ट केला की बाबा तुम्हीच सांभाळपचे तुमच्या बांबर बिंगर म्हणून सो त्याप्रमाणे गरज आसा आयज की परिस्थितीन आम्ही आमचे काळजी स्वतः जाय आणि चवथ व सण खूप लोक येतात खूप लोक वतात घरांनी आणि त्या टायमार आपले प्रोटेक्शन तरी कालूच म्हाका दिसता ट्रान्सफर ऑर्डर येयल्या पोलिसांची तो पी आय हा तो तरी ट्रान्सफर झाला तुका दिसता पोलीस लागून खंय तरी हे जाला म्हणल्यार पेट्रोलिंग सारखे जायना म्हणून गजाली घडटा काय कशी कशें आसा पोलीस डिपार्टमेंट लोटलीकार बाब जो आशिल्लो वॉज अ व्हेरी गुड हुमन डी आणि ताणें भरपूर बरें काम केलां त्या बाबतीत कांयच दुबाव ना जस्ट बिकॉज हा ऑपोजिशन असा म्हणून कोणाचे हा पहिला लोटलीकार बाबा रात फोन केल्यार ताणें फोन असो असं नाशिल्लो हे दोन्ही पी आय फोड्यात बरे राबिल्ले असा ज्यांना पसून हा राजकारण आला आणि ह्यांच्या केन लोकांना मदत केला लोकांबरोबर ते पावल्या आता, आता हो ट्रान्सफर किऱ्याक झाला तिथे खबर ना पण आम्ही ऐकल्या त्या प्रमाणे कवळेकार नको आणि तो खाय बरो सो गरज आहे किती नव्यो बऱ्यो पेट्रोलिंग काराच गरज असा डिपार्टमेंटान पुलीस वाढोव कॉन्स्टेबल वाढोपे होमगार्ड वाढोवे आणि मला दिसता एव्हरी पोलीस स्टेशनक जर हे जो अमाऊंट क्वांटिटी जर पोलिसांची वाढली आणि त्याच्याबरोबर क्वालिटी वाढली जर पेट्रोलिंगची गरज बरी पडतली आज फोड्यात अकरा पंचायत आणि पंधरा म्युसिपलिटी आहात अशो जर कंटिन्युअस पेट्रोलिंग झाली जर दिसना की बाबा हे चोर खूप चोरी करूक पावत असे खरी दिसता त्यांच्या स्ट्रेथ ऑफ पोलीस कमी आच खरी पोलीस डिपार्टमेंट फेल पडला ते नो डाऊट पण स्ट्रेथ आमच्या क्वॉन्टिटी अँड क्वालिटी ही वाढवून जाय आणि हे वाढल्यावरच चोर बंद जातल जाल्यार येव जावचो ना खंयच आमी पळयता फोण्यान सीसीटीव्ही ना आसा ते बीन मोडले खूब वर्सां जाली बसय हे सीसीटीव्हीचे प्रेस हांवें दोन हजार एकोणीस वीसा पसून घेतल्या सीसीटीव्ही बंद पडल्या मुन्सिपालिटीच्यो सगळ्यो खुबश्यो सीसीटीव्ही बंद पडिल्ल्यो आसा हांव चॅरपर्सनाकूय आतां नवो आयला ताकाय रिक्वेस्ट करता की ताणें संपूर्ण फोण्या चवथी पयली सीसीटीव्ही लावन घेवचे हांव संपूर्ण बिल्डिंगेच्यो ज्यो सोसायटीज आसा तांकांय रिक्वेस्ट करता की तांच्यांनी म्हाका दिसता नॉर्थ वेस्ट इस्ट नॉर्थ वेस्ट सावथ आनी चारूय डायरेक्शनान इन ऑल द फोर डायरेक्शन आय थिंक दे शूड गो फॉर सीसीटीवी कॅमेराज वेर बी अंडरस्टेंड हू कम्स एंड हू गोज ऑफ फ्रॉम द एक्झीट पॉईंट टू द एंट्री पॉईंट सो जर सीसीटीव्ही आमच्या तऱ्हे फंक्शनल करत आता आमच्या सोसयटीत आता सीसीटीवी बाबा कंपलसरी घालवल्यान फाटल्यान चारू डायरेक्शन जर ती घालत जर खूप चोर कशा ताक्य दरपूर मेळटल्यो आनी त्याच प्रमाणे म्हाका दिसता गव्हर्मेंटान जेन्ना इतके स्पेंड केलं म्हूण ऐकवण्यात येता दोनशा वेळ कोटी म्हाका दिसता फोंड्या कित्याक फेल पडल्या म्हाका खबर ना फोण्याचा मंत्री ती गजाली हाडूंक शकलो ना तेही खबर नाणे वॉर्डान वॉर्डात हाडप पंधरा म्युन्सिपालिटी आणि अकरा पंचायत म्हणजे न्ही गजानी पासून फोण्या एक गजाली आपल्यो जो ज्यो मेन मेन एरिया आसा थंय थंय मेन एरियांनी सीसीटीव्ही लागपाची संपूर्ण गरज असते आणि त्याच प्रमाणे पैर जो रस्तो आमचा व्हावून गेल् नवो रस्तो व्हावून गेल्लो त्या रस्त्यात मात्र परत पेचवक म्हणून वायट दिसा सांगपाक सांगा पॅचवर्क सुद्धा व्हावून गेले आसा सो आज फोंड्याची परिस्थिती इतली दयनीय जाल्ली असा खरें म्हणजे व्हाट दिसपास गणपतीक या सगल्यांनी गाणें घालूंक जाय की बाबा बरे ते जाणे म्हूण सो इतलोच रिक्वेस्ट म्हजो गोव्हर्मेंटात तुमकां दिसना की एज अ सीएम आणि पीडब्ल्यूडी मिनिस्टर हेचे तरी लक्ष घाल खरी फाटी कारण कसे असतं निलेश बाबे गजा सांगता ऑनरेबल चीफ मिनिस्टर जो आसा इज अ पीडब्ल्यू मिनिस्टर पूण फोड्या गोंयांत चाळीस आसा असा आणि चाळीस कॉन्स्टिट्युएंसी चाळीस आमदार आहात आणि या चाळीस मदीं फोंड्याचो आमदार मंत्री फोंड्याचो आमदार जो मंत्री हो सगळ्यात सिनियर मोस्ट आणि हे सिनियर मोस्ट मंत्री खूब रिस्पेक्ट दिता ताणें म्हाका दिसता ह्यो गजालीचेर लक्ष जाय सगल्याकूच जर सीएम धावतो या पीएम धांवतलो जर देश फुडें पुढे ना एज नांव वेन आय एम कंटेस्टिंग इन पोंडा आय हॅव टू सी देट पोंडा ग्रोज बेटर पोंडा रायझीज बेटर आय कॅनॉट कीप कंप्लेनिंग अबाऊट पुलीस अबाऊट हेल्थ इफ आय एम फेलियर देन आय एम द फेलियर आय कॅनॉट ब्लेम द पीडब्ल्यू मिनिस्टर तुमकां जय तुम्ही ऑर्डरी काढा जाय तसं तुमच्या भुरग्यांक कौन्सिलर करता जात तसं भरगर पहिलं चेअरपर्सन बसवता तुम्ही तुमच्या फॅमिलीक प्रायोरिटी देत त्यांना सीएमाकडे वसा झगडा बरे कॉन्ट्रॅक्टर हाडा बरे कॉन्ट्रॅक्टर हाय बरो रस्तो करून घ्या आणि तो रस्तो वाट लागतो ना याची पूर्ण खात्री घ्या कोणा कोणाला तेन्ना जर सीएम हेल्प तुमका आम्ही सीएमस्ट उभे राहतात फ्रेंडशीप वेगळी आणि पॉलिटिक्स वेगळे लोकांचे सोशल कॉसीस वेगळे पण जे एक मंत्री म्हणून आज तू तीन वर्सां भोगता आणि या तीन वर्षात तुझ्याकडे एक ब्लड बँक जे हाडपक तुझ्याकडे बरे कार्डियाक सर्जन न्यूरो सर्जन हाडपक तुझ्याकडे बर अँब्युलन्सीस हाडप्याकडे जे पुलीस पेट्रोलिंग जायना तू लोकांक सांगता सांभाळ म्हणून सगळे तुझे रस्ते आज जाता सकाळी फाल्या धुता कित्याक मिनिस्टर उलय या गजाचे मिनिस्टरान सांगचे रस्त्याच्या बद्दल की बाबा एस डब्ल्यू मिनिस्टर तूं फेल म्हणून मिनिस्टरन कोणाचे सांगचे रस्त्याचे जे उलता इंजिनियर खरी कमी इंजिनियर पडताना एक गजल हांव हांगा इंजिनियरी कमी पडटा हांगा कॉन्ट्रेक्टरी कमी आनी फोंड्याचो मंत्री कमी पडटा फोंड्याचो आमदार ताका निवडून दिला फोंड्याचो मंत्री ताका गरमेंटा केला सो ताणे जर हे रस्ते इतले वाट लागल्यात जर नी रस्ते वाट लागल्या तुम्ही पहिला हा पहिला जर एक सांग ह्या मंत्र्यान कोणाची शोकॉज नोटीस काढली ह्या मंत्र्यान कोणाचे सस्पेंशन ऑर्डरचे फे वेले या मंत्र्यान त्या कॉन्ट्रेक्टरात शोकॉज नोटीस काढली या मंत्र्यां पीडब्ल्यूडी मिनिस्टर आणि ऑनरेबल सीएमात लॅटर धाडले जाणू नका कसं प्लेम करतो सीएम इज फॉर द ओल गोवा इज डुईंग इज वर्क बट अ मिनिस्टर इज फेलिंग एट इज ओन कॉन्स्टिट्युएन्सी यू कॅन नॉट कीप द सीएम अँड पीएम

जाल्यार ती तितलोच करप्ट जाता आणि करप्ट करप्टा आपले म्हणटा म्हणता काम घेऊन जे जाल्यार आपल्याक कमिशन दिवचें पडटा कारण तुका एक सांगता आज रस्त्या गायनेक गायने कडेन वता पळय एक प्रेगनेंट गरीब मनीस जेन्ना स्कुटरीचेर बसून व्हरता त्या बायलेक जी वेदना जाता वॉट वी कॉल एस पेन ते शाप मरे लागतलेच कॉन्ट्रेक्टरांना याद दर म्हणजे उत्तर ज्या वेदना ज्या हय ज्या वेदना ज्यो लोकांक जाता जर एक पैर आता एक्सिडेंट झाली केस ताका त्या रस्त्या वयल्यान जेन्ना तू ते, ते वरता एक नॉर्मल आनी आणि सुद्दां सुद्धा सारके फोड्याच रस्ते ना सो हे शाप हे लागतलेच घरा घरामध्ये सो हे तीस पर्संट घेऊन आज तुम्ही घरा बांधत तुमची बट त्या घरांना क्रॅक घेवपाक टायम लागतो ना कित्याक हे लोक दिसत ही नोटीस केल्या की तांकां जे जा त्रास जाता हो पळय ते उलोवन दाखयतात नॉर्मल नॉर्मल स्कुटरीचे एक्सिडेंट जातात प्रॉब्लेम जातात सो so, मला दिसत हजाली जर बंद जरवार कॉन्ट्रेक्टरक आता शाणे जर गरज असते आणि जो कोण कमिशन मागता त्याचे नाव एक्सपोज करण्याची गरज असा बिकॉज टेकिंग प्राईब अँड गिवींग प्राईब बोथ इज अ क्राइम